The news line अचूक वेधक.
आज सातारा जिल्हा, कराड उत्तर आणि दक्षिण या पत्रकारांच्या सोबत आज एक पत्रकार परिषद. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला आम्ही महाराष्ट्रामध्ये एक लाख बत्तीस हजारपेक्षा आता वरती चालत चाललेलो आहोत. एकंदरच या योजनेमध्ये महाराष्ट्रभर खूप चांगला उत्साह आहे. भविष्यामध्ये या योजनेमधून अजून लाभार्थी व्हावेत. काही तांत्रिक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये व्याज परतावा वेळेवर जात नाही आहेत, बँका कर्ज देत नाही. खरं म्हणजे काही कोऑपरेटिव्ह बँक आहेत जे बारा तेरा चौदा पंधरा टक्केपर्यंत व्याज परतावा व्याज दर लावत होते. आमच्या आग्राखातील एक नाशिकमध्ये, त्याचबरोबर बुलढाण्यामध्ये चिखली अर्बन बँक यांनी आमच्या आव्हानाला मान्य केलं आणि महामंडळाच्या लाभार्थ्यांना बारा टक्के व्याज परतावा दिला जाईल अशा प्रकारचं लेखी पत्र दिलं. आता यानंतर आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली, कोल्हापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्येच आम्ही सगळ्यांना पत्रव्यवहार केलेले आहेत आणि आम्ही अपेक्षित करतो की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांना राज्य सरकारने दिलेले बारा टक्केप्रमाणे व्याजदराप्रमाणेच त्या ठिकाणी ते व्याजदर लावतील आणि राज्यामध्ये खास करून जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये गरजू तरुण तरुणांना उद्योजक करण्याकरिता या राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका त्या ठिकाणी हातभार लावतील.
साहेब, नव्या मुंबईमधले जे माथाडी आहेत आपले स्थानिक, त्यामध्ये आता त्यांची नाराजी वाढत चालली की परप्रांतीय माथाडी जे आहेत ते त्या ठिकाणी घुसखोरी करतात, मात्र त्यावरती माथाडी नेते असतील किंवा सरकार असेल त्यांचं लक्ष नाही आहे.
खरं म्हणजे माथाडी नेत्यांचं लक्ष आहे, पण सरकारचे असणारे कामगार मंत्री जे मागच्या अडीच वर्ष होते आणि त्यांच्या हाताखाली काही कामगार नेत्यांनी त्यांच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांच्या माथाडी बोर्डाचा दुरुपयोग करून कॉन्ट्रॅक्ट पद्धत ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवली. नव्यानं झालेलं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आता जे आमचे नवीन कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब आहेत, हे स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांचे चिरंजीव आणि एक चांगला तरुण कार्यकर्ता आज मंत्री झालेला आहे.
The news line अचूक वेधक.